स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळ स्मारक विकास कामांचा भूमिपूजन समारंभ काल वडू इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत झाला. त्यानंतर तुळापूर इथे छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान स्थळ स्मारक विकास कामांचं भूमिपूजनही यावेळी झालं. स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांचं समाधीस्थळ आणि बलिदान स्थळ ही पावन तीर्थक्षेत्र आहेत. ही दोन्ही स्थळं अनेक पिढ्यांना त्यांच्या शौर्य आणि पराक्रमाची प्रेरणा आणि ऊर्जा देणारी ठरावीत, यासाठी ती छत्रपती संभाजी महाराजांच्या लौकिकाला साजेशी करण्यासाठी शासन अत्याग्रही आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. पुणे जिल्ह्यातल्या तुळापूर इथे त्यांची जाहीर सभा झाली, त्यावेळी ते बोलत होते. छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श घेऊन केंद्र आणि राज्य शासन काम करत आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. समाधीस्थळ आणि बलिदान स्थळ या दोन्ही ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या भव्य प्रेरणादायी स्मारकांचा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित होता, तो आता पूर्णत्वाला जात आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी म्हणाले.